आज आपण परिमिती आणि क्षेत्रफळ या धड्याविषयी माहिती घेऊया. परिमिती आणि क्षेत्रफळ म्हणजे त्या एखाद्या बंदिस्त आकृतीने व्यापलेली जागा किती आहे ते ठरवणं म्हणजे परिमिती असते. आता परिमिती, बंदिस्त आकृतीची परिमिती आणि क्षेत्रफळ काढलं जातं. सगळ्यात पहिला त्रिकोणाची परिमिती. आता बघा, त्रिकोणामध्ये नेमकं काय काय असतं हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तर त्रिकोणामध्ये असतात तीन बिंदू. त्रिकोणामध्ये तीन बिंदू असतात. पहा, एखाद्या त्रिकोणामध्ये तीन बिंदू असतात आणि तीन रेषाखंड आणि हे तीन कोन असतात, तीन कोन. असे सगळे घटक मिळून एक त्रिकोण ही बंदिस्त आकृती तयार होत असते. तर या त्रिकोणाला आपण नाव दिलं ABC. मग त्रिकोण ABC मध्ये तीन बिंदू आहेत, तीन रेषाखंड आहेत आणि तीन कोन आहेत. तर दुसरं आहे क्षेत्रफळ आणि परिमिती काढण्यासाठी, तर यालाच इंग्लिशमध्ये आपण त्रिकोणाला ट्रँगल असं म्हणतो. आता हा आहे स्क्वेअर. स्क्वेअर मीन्स चौरस. चौरस किंवा यालाच आपण चौकोन असं म्हणतो. आता या चौरसामध्ये काय काय असतं? चार बिंदू असतात, 1, 2, 3 आणि 4. चार रेषाखंड असतात आणि चार कोन असतात. आणि या चौरसाविषयी सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे ती अशी की चौरसाच्या चारही बाजू काय असतात? समान लांबीच्या असतात. चारही बाजू काय असतात? समान लांबीच्या असतात. समजा या चौरसाला आपण नाव दिलं A, B, C आणि D. हे CD जर 4 सेंटीमीटरचे असेल तर AB सुद्धा किती असणार आहे? 4. BD सुद्धा किती? 4. आणि AC सुद्धा 4 सेंटीमीटर. म्हणून या चौरसाच्या किंवा त्याला आपण चौकोन म्हणतो, चौकोनाच्या चारही बाजू समान लांबीच्या किंवा समान मापाच्या असतात. आता पुढची आकृती आहे आपली आयात. आयाताची परिमिती आणि क्षेत्रफळ सुद्धा काढायचं असतं. तर आयातामध्ये सुद्धा काय आहे? तर 4 बिंदू आहेत, परत 4 हे काय आहेत? कोन आहेत आणि त्याच्यानंतर 4 रेषाखंड आहेत. आता या आयाताच्या समोरासमोरील बाजू काय असतात? समान लांबीच्या असतात. समोरासमोरील बाजू म्हणजे ही बाजू जर 5 सेंटीमीटरची असेल, पहा आता ह्या बाजूच्या समोरची बाजू अपोजिटची ही सुद्धा काय असणार आहे? 5 सेंटीमीटरची. आणि खालची बाजू ही जर 10 सेंटीमीटर असेल तर त्याच्या समोरची बाजू सुद्धा 10 सेंटीमीटर लांबीची असतात. आता हे अगोदर आपल्याला परिमिती आणि क्षेत्रफळ काढण्याच्या अगोदर या आकृत्यांविषयीची ही बेसिक गोष्ट आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्यामुळे सर्वांनी याचा व्यवस्थितपणे व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यास करायचा आहे. सगळ्यांनी चॅनल आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. इतर व्हिडिओ पाहण्यापेक्षा आपल्या मुलांना जरा अभ्यासाचे व्हिडिओ दाखवा, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर पडेल.